नमस्कार, मी भीमराव लोणारे, IBM TV9 न्यूजमध्ये मी आपलं स्वागत करीत आहे. यावेळी मी नागपूरच्या विधान भवन परिसरामध्ये आहे आणि आपण बघू शकता इथे पोलिसांचा तगडा बंदोबस्त असा लावण्यात आलेला आहे. आज विदर्भवाद्यांचा एक लॉंग मार्च निघणार आहे. यशवंत स्टेडियम ते विधान भवन असा हा लॉंग मार्च आहे आणि वेगळा विदर्भ व्हायला हवा आणि शेतकऱ्यांचे प्रश्न सुटायला हवे आणि बेरोजगारी म्हणजे विदर्भामध्ये जे खनिज संपत्ती आहे त्या खनिज संपत्ती जे म्हणजे दुसरीकडे पाठवण्यात येते ते सुद्धा थांबविण्यात यावं, अशा विविध मागण्यांसाठी आज लॉंग मार्च विदर्भवादी काढत आहेत. आणि मी विशेष सांगेल की विदर्भवादी जे आहेत ते या विधान भवनावर विदर्भाचा जो झेंडा आहे तो फडकविणार असा त्यांनी संकल्प केलेला आहे. म्हणूनच इथे संपूर्ण पोलिसांचा असा तगडा बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. आपण बघू शकता इकडे पोलिसांची व्हॅन सुद्धा दिसेल तुम्हाला, इथे पोलिसांची व्हॅन सुद्धा आहे इकडे. आणि एकूणच मी सांगेल की वेगळ्या विदर्भासाठी आज जे आहे ते विदर्भवाद्यांचं आंदोलन आहे आणि चोख असा तगडा असा पोलीस बंदोबस्त विधान भवन परिसरामध्ये लावण्यात आलेला आहे. आम्ही आमच्या IBM TV9च्या माध्यमातून तुम्हाला अपडेट देतच राहू, पण तोपर्यंत आमच्या चॅनलला तुम्ही बघत राहा, IBM TV9ला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि एकूणच तुम्हाला सांगेल की या आंदोलनाची संपूर्ण अपडेट आम्ही IBM TV9च्या माध्यमातून तुम्हाला दाखवू.